मला पण कधी कधी वाटतं ग माझ्या नवऱ्याचं कुठं चालू असन.
बाई तुला काय सांगू ग, माझ्या नवऱ्याचं बाहेर लफडं चालू आहे. त्यासाठी कोणतं त्यांना जादूटोणा केला काय माहिती. माझ्या नवरा पहिला नव्हता अगं असा, आता बघ ना सारखं त्या बाईच्याच मागं पळतं, मला टाइम पण देत नाही काही नाही.
भाई पण असं वाटत नाही का भाऊजी?
हा वाटत नाही, गोगल गायन पोटात पाय असलं निघाला माझा नवरा. मी बघ ना किती त्यांचं प्रेम करायचे, इकडं जाता तिकडं जाता सगळी त्यांची काळजी घेते मी, आणि तो बाहेर लफडा करीत बसला.
बाई हा ना, मला पण कधी कधी वाटतं ग माझ्या नवऱ्याचं कुठं चालू असन. पण मग कसं ओळखायचं बाहेर चालू आहे का नाही?
तुला पण असं वाटतंय?
वाटतच.
मग ऐक मी काय म्हणते, हे बघ तुला 3 गुणधर्म सांगते मी. त्यातला पहिला गुणधर्म, नवऱ्याकडं मोबाईल मागायचा आणि त्यांनी जर नाही दिला तर समजायचं की त्यांचं लफडं आहे, आणि त्यांनी जर पासवर्ड उघडून दिला तर समजायचं त्यांचं लफडं नाही आहे. व्हॉट्सअपचं पण मागायचं बरं का. आणि दुसरा गुणधर्म, हटकून आहे ना आपण आजारी पडायचं नाटक करायचं. त्यांनी जर आपली काळजी घेतली तर समजायचं त्यांचं लफडं नाही आहे, आणि जर नाही घेतली तर मग समजायचं की त्यांचं लफडं आहे म्हणून. आणि तिसरा, हटकून शेजारच्या बाईला दाखवायचं आणि म्हणायचं तिची पैठणी कशी आहे, ती कशी वाटते तुम्हाला, मला पण तशी पैठणी पाहिजे. नवरा जर म्हटला हा तुला तिच्यासारखीच पैठणी घेऊन देतो, ती बाई कशी दिसती, तू विचार बरं का ती बाई कशी दिसती म्हणून, तो जर म्हटला लय भारी दिसती, तुला तशीच पैठणी घेतो, तर समजायचं त्याचं 100% लफडं आहे. आणि तो जर म्हटला मी त्या बाईला बघितलंच नाही, कोणती पैठणी काय, मग समजायचं नवऱ्याचं लफडं नाही आहे. तुझ्या नवऱ्यात जर ह्या तिन्हीचे तिन्ही गुणधर्म सापडले तर तुझ्या नवऱ्याचं 100% बाहेर लफडं चालू आहे, आणि जर नाही सापडले मग तुझा नवरा चांगला आहे बघ.
एक काम करते, त्यांचा मोबाईल घेते आणि पासवर्ड विचारते. मोबाईल बघू ना,
हा
पासवर्ड उघडून दे.
हे बघ, असा आहे पॅटर्न.
आणि व्हॉट्सअपचा पण पासवर्ड.
आज पासवर्ड का विचारते एवढी?
काही नाही, असंच.
बरं.
मी फोन करते मोबाईलवर.
हो हो, कर बिंदास. काय ग, काय झालं?
काय नाही, थोडंसं डोकं दुखते.
ताप वगैरे आला का काय?
नाही एवढं काय, फक्त डोकं दुखते.
बरं चल मग आपण दवाखान्यात जाऊ.
नाही नको नको, एवढं काही नाही.
जास्त नाही ना दुखत?
नाही नाही.
बरं थांब, मी झेंडूबाम आणि गोळी घेऊन येतो.
अहो पण तुम्हाला ऑफिसला जायचं नाही का?
अगं सुट्टी टाकेन मी आजच्या दिवस. तुझ्यापेक्षा ऑफिस मोठं आहे काय? आलोच मी झेंडूबाम आणि गोळी घेऊन येतो.
हम्म.
चल मी ऑफिसला जाऊन येतो हा.
ऐका ना, मला एक पैठणी साडी घ्यायची होती.
हा. कसली पैठणी?
अहो ते नाही का काल आपण गॅलरीत उभं होतो, तो ती समोरची बाई नाही का, तिने नव्हती घातली पैठणी साडी आणि ती मला हाय पण करत होती बघा ना.
हा. अगं मी नाही लक्ष दिलं तिच्याकडे. बरं तुला कसली पैठणी घ्यायची ना ती घेऊन टाक, नाहीतर एक काम कर, मी ऑफिस वरून एक तास लवकर येतो, मग आपण दोघ जण जाऊ आणि एक काय दोन तीन घेऊन टाकू.
हम्म.
हा
बरं बरं.
ठीक आहे, मी जाऊ का मग?
हा जा. या.
हा, जेवण करा.
हो या लवकर संध्याकाळी.
हो हो.
भैया हे देवा, बरं झालं एवढा चांगला नवरा दिला बाई मला, आणि मी उगाचच त्याच्यावर डाऊट घेत होते. माझ्या परीक्षेत मानावर तर पासच झाला बाई.
हॅलो, हा पिल्लू बोल ना. अगं तुला म्हणलं नव्हतं का 2-3 दिवसापासून माझी बायको माझ्यावर डाऊट गेली म्हणून? अगं ते खरंच होतं. बरं झालं मी तुला सांगितलं आधीच, फोन मेसेज काय करू नको म्हणून. हो हो, सॅटर्डे संडे ना, चालेल, मी काहीतरी सांगतो तिला. हो, तिचा आता माझ्यावर विश्वास बसलाय. ठीक आहे ठीक आहे, चल ठेवू का? Okay okay, love you too, love you too.